मम्मीला आता कशी येड्यात काढते बघा. शाळेला जायचं हिला कामाला घरचं लावत्या. आता हिला बघतीस, थांब. हं? अगं ये मम्मी, कुठे चालली?
हा. अगं चालली तुम्ही बाजारात.
कशाला बाजारात?
अगं मला वायचं गजर बिजर काय तर आणाय पाहिजे की संध्याकाळी टिपऱ्याला जायचं.
आत्ता कशाला तुला गजर पाहिजे? ते गजरवाला आत्ता फुलं काढाय जा तू.
होय?
हम्म.
मग आता कशी करू?
आता राहू देत गजर बिजर, काय आणाय जायचं.
मग काय करू?
आता टिपऱ्या खेळाय पण कोण नसेल तुझ्यासोबत.
हा.
एवढा मेकअप केलायस.
हा.
आता काय करणार तू ग?
काय करू आता?
पण ह्यात चांगली दिसत नाहीस बे आता.
मग कसली दिसते?
घाण दिसतेस.
बाया, मग अशी ड्रेसात चांगली दिसते, आता साडी कसली भारी दिसते.
या साडीत अजून जरा shiveless Blouse पाहिजे होता.
No, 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 no.
अव्वा, एवढं?
हा.
बाय बाय, टिपऱ्या खेळताना तसलं नसते घालायचं.
अगं टिपऱ्या खेळाय पडशील साडीत ना.
अगं त्याला कसं आहे माहितीये का, ती तसलं तुला सांगायचं फॅशनेबल त्या सिटीतल्यांना चांगलं दिसते, आपल्या गावाकडच्यांना नाही गॉड.
Oh yeah.
आपण पण मग सिटीतच आहे की.
नाही.
हम्म.
कसली भारी माझी साडी आहे, काय माझ्या साडीला नाव ठेवती ग?
कशी दिसते या?
हिरवी कशी गोड गोड साडी आहे. हं?
कशी आहे बघू, दाखव जरा पूर्ण.
दिसते गोड गोड. हं.
छान दिसते बाया, बरी दिसते.
हा.
तुला मी मगाशी सांगितलं होतं का नाही पप्पाड?
पप नाही बाय पाडत.
का ग बया?
मला नवरा माराय उठतोय काठीनं.
मी बघते की त्यांना.
काय बघते तू?
हा.
नको बाया, सासू बी बांग बांग बोंबालते. मग काय नको. पप
गळ्यातला अजून जरा घालाय सांगितलं होतं ना, मोठं मोठं पोटा एवढं.
नाही बाई, माझ्याकडे मोठं मोठं गळ्यात.
अजून जरा मोठं घालायचं नव्हतंच वे?
नाही बाई, मी घालत असलीच घालत असते. कशी दिसते सांग लवकर.
तुझी अंगठी बघू, छान दिसते हा.
हं, जाऊ का मग?
अंगठी बघू दाखव.
अगं मला काकी थांबल्या.
ए नको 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 नको, ऐक.
हा.
गजरवाला गेलाय फुलं काढाय, कशाला चालल्या?
अगं काकी मला थांबल्या. काकींनी जाऊन आणायचं.
नाही अगं, सगळी गेले ते, सगळी आपापल्या कामात असते ते, आता दुपारचं कोण नसतं या.
मग आता काय करू एवढं नटापटा केलेला?
आता एवढा नटापटा केलायस खरं आहे, आता काय करावं बरं? तुला टिपऱ्या खेळाय पण कोण नाही. चल मला सोडाय शाळेत.
कुठं?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
टीचर पुढे शायनिंगच मारणी.
चल चल.
तुझ्या टीचरला तुझी टीचर सारखी कलरच्या साड्या घालून येते ना, तिला दाखवते माझ्याकडे बी कलरची साडी आहे म्हणून.
चालतंय
चालतंय, चल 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 चल, मी येते तुला सोडायला.
चल. चल. टिपऱ्या कशाला घेतल्यास आणि आता?
अगं टीचर संग खेळाय तुझ्या.
अगं बया, टीचर आम्हाला शिकवणार का?
अगं तुझ्या शाळेतल्या मॅडम आहेत ना, त्या गडबडीत टिपऱ्या घेऊन आल्या नसतेल्या, मग त्यांना मी जरा शिकवून येते, मला लय भारी शिकवा येते.
हो, काय तरच अगं.
टिपऱ्या त्या तुम्हाला शिकवते तर म्हणून मी आता त्यांना टिपरेच खेळायला शिकवत असते.
नको बया, नको टिपऱ्या, नको टिपऱ्या.
जावा बाई, तुम्हाला काय आमचं
घे आता माझी बॅग.
बॅग घेऊन काय करू?
घेऊन चल, धर घे बाई. आयो, किती जड आहे. आयो, घे की अगं. घेतलीस का?
बया, कसली गं बया जड तुझी बॅग आहे. अयो, उचल ना. त्यात काय भरली? मी मुद्दाम मी उचलायची म्हणून त्यात तुला सांगायचं दगड बिगड भरलीस का काय?
अगं नाही ग, पुस्तक आहे ती.
No, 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 no.
बया, कशी नेतेस तुझं तुलाच माहिती. म्हणून तुला आज बॅग न्यायची नव्हती म्हणून मला न्यायला लागलीस होय?
नाही.
मी टिपऱ्यासाठी हिरवी हिरवीगार साडी नेसली होती.
अगं नाही ग, आज जरा म्हणलं मम्मीला माझी शाळा फिरवून आणावी.
बया, अयो, उचल ना बया.
अगं किती हलकी आहे ग.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे.
हा, चल.
मग कशाला आडवं पडशील.
चल, बाय.